Pudhari न्यूजच्या ओपन फोरममध्ये sunil tatkare यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे यांना दिलेल्या मुलाखतीत तटकरे यांनी अजित पवारांचा गाजलेला पहाटेचा शपथविधी sharad पवारांच्या अपमानामुळे झाल्याचा दावा केलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी बैठकीत काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे आणि इतर काँग्रेस नेत्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी बैठकीत शरद पवारांचा अपमान केला. शरद पवारांच्या विश्वासार्हतेवर शंका घेतली. पवार साहेबांच्या त्या अपमानामुळे अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीचा निर्णय झाला असं sunil tatkare यांनी म्हटलेलं आहे. पुढारी न्यूजच्या ओपन फोरम कार्यक्रमात आज संध्याकाळी पाच वाजता आणि रात्री साडेआठ वाजता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांची मुलाखत नक्की पहा.
नेहरू सेंटरच्या बैठकीमध्ये काँग्रेसचे नेते अहमदभाई पटेल, मल्लिकार्जुनजी खरगे, आदरणीय साहेब उद्धव ठाकरे, सुभाष देसाई, आदित्य ठाकरे, संजय राऊत, sunil tatkare, प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील, अजितदादा या सगळ्यांच्या बैठकीमध्ये जे झालं ते अत्यंत सर्वांच्या दृष्टिकोनातून चिंताजनकच होतं. ज्या पद्धतीने काँग्रेसच्या नेत्यांनी पवार साहेबांच्या विश्वासार्हतेबद्दल शंका निर्माण केली तेव्हा आमच्या सर्वांच्या मनामध्ये काँग्रेसच्याबद्दलची चीड निर्माण झाली, घृणा निर्माण झाली. त्याच्यानंतर मग ती पार्टीचा शपथविधी झाला, सो कॉल पार्टीचा, सकाळी आठ वाजताचा.
पण नेमकं नेमकं काय असं ते खरगे आणि इतर काँग्रेसचे नेते बोललेले पवार साहेबांबद्दल केवढं मनाला लागावं?
आता मी आपल्याला मी आपल्याला एवढं सांगितलं की ते वाक्य पवार साहेबांच्या विश्वासार्हतावरती बोलल्याच्यामुळेच पवार साहेबांच्या मनामध्ये त्यावेळेला ज्या काही भावना निर्माण झाल्या, ज्या सत्य आहेत, पवार साहेबांचं साठ वर्षातलं राजकारण महाराष्ट्रातल्या अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीचं पाहिलं आहे. त्यामुळे ती जी का वाक्य खरगे आणि अहमदभाई त्या ठिकाणी बोलले गेले त्याच्याबद्दलचं स्वाभाविकपणाच्या प्रतिक्रिया, तीव्रपणाच्या उमटणार याच्यात कोणाच्याही मनामध्ये शंका आणण्याचं काही कारण नाही. त्या प्रत्येक गोष्टीचा तपशील मी या ठिकाणी सांगणार नाही, पण घटना घडली ही वस्तुस्थिती खरी आहे.
आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. sunil tatkare यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे की अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी शरद पवारांच्या अपमानामुळे झाल्याचा दावा ते करतायत.
गौरी प्राचीन, खरं तर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणीस मध्ये झालेला शपथविधीच्या चर्चा यंदाच्या लोकसभेच्या राजकारणात सुद्धा रंगताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जे sunil tatkare आहेत त्यांनी पुढारीशी बोलताना एक मोठा गौप्यस्फोट जो आहे तो केलेला आहे.
हो.
मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी sharad pawar यांचा अपमान केला होता, विश्वासार्हतेवर जे शंका उपस्थित केली होती आणि त्याच्यामुळे जे ती राष्ट्रवादीचे त्यावेळेचे जे संपूर्ण एकत्र नेते होते त्यांच्या मनात चीड निर्माण झाले होते आणि त्याच चिडीच्या पार्श्वभूमीवर पहाटेचा शपथविधी जो आहे तो घेण्यात आला असा दावा थेट जो आहे किंवा असा अशी माहिती जी आहे ती आता sunil tatkare यांनी पुढारीशी बोलताना दिलेली आहे. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसच्या आधीचा जर काळ पाहिला तर दोन हजार सतरा आणि अठराच्या बाबतीतही त्यांनी मोठे खुलासे केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलं होतं की स्वतः sharad पवारांनी आम्हाला भाजपच्या नेत्यांशी म्हणजेच थेट त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलण्याचा बोलण्यासाठी पाठवलं होतं आणि आमची अमित शाह भाई अमित अमित शाह यांच्याशी सुद्धा चर्चा जी आहे ती झाली होती आणि आम्ही एकत्र सरकारमध्ये जाणार अशा सुद्धा चर्चा ज्या आहेत त्या झाल्या होत्या.
हम्म हम्म.
लोकसभेच्या जागा वाटपाचा तिढा सुद्धा सोडवण्यात आला होता. या सगळ्या मुद्द्यावर फक्त भाजपने एकच अट घातली होती की तुम्ही आमच्या सोबत येत आहात, आमचं स्वागत आहे, पण शिवसेना आमच्या सोबतच असणार आहे, त्यामुळे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंच समीकरण असणार आहे, असं असं अशी संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या Pudhari News ओपन फोरम मध्ये जी आहे जी संपादकांनी आपले संपादक आहेत तुलसीदास भोईटे सरांनी जी मुलाखत घेतलेली आहे या मुलाखतीमध्ये sunil tatkare यांनी हे सगळे गौप्यस्फोट जे आहेत ते केलेले आहेत.
हो हो.
त्यामुळे आता नेमके हे केलेले गौप्यस्फोट आणि याच्यावर अजित पवार राष्ट्रवादीकडून जे गौप्यस्फोट केले गेले त्याच्यावर sharad पवारांच्या राष्ट्रवादीकडून नेमकं काय उत्तर येणार किंवा मग यावर sharad pawar नेमकं काय बोलणार, सुप्रिया सुळे काय बोलणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हो हो.
पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, पण संदर्भ जे आहेत किंवा राजकारणाचे समीकरण जे आहेत ते दोन हजार सतरा अठरा आणि अजित पवारांनी घेतलेला सकाळचा दोन हजार एकोणीसचा शपथविधी याच्या भोवताली फिरताना आपल्याला राजकारण पाहायला मिळणार आहे.
हम्म हम्म.
रचित.
नक्कीच अजय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर पुढारी न्यूजच्या ओपन फोरम कार्यक्रमात आज संध्याकाळी पाच वाजता आणि रात्री साडेआठ वाजता sunil tatkare यांची मुलाखत नक्की पहा.